मस्त खमंग खुसखुशीत पाकातले रवा लाडू एक किलोच्या प्रमाणात बनवलेले आहेत. जर असेच रवा लाडू एक किलोच्या प्रमाणात तुम्हाला बनवायचे असतील तर मी सांगितलेल्या बारीक सारीक टिपा लक्षात ठेवून एक किलोच्या प्रमाणात लाडू बनवू शकता. तर लाडू बनवत असताना अनेक चुका होतात. रवा कसा भाजावा, पाक अचूक कसा बनवावा, पाक तयार झालेला कसा ओळखावा, ही सर्व माहिती या रेसिपीत सांगितलेली आहे. त्याप्रमाणे अचूक प्रमाण घेऊन परफेक्ट रेसिपी एक किलोच्या प्रमाणात बनवून ऑर्डरही घेऊ शकता. तर ही रवा लाडू रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत रवा लाडू रेसिपी. तर रवा लाडू रेसिपी बनवण्यासाठी सुरुवातीला आपण साहित्यांचं प्रमाण पाहूया. तर वजनी प्रमाणात आणि कपाच्या प्रमाणात मी हे सर्व घेतलेलं साहित्य आहे. तर आता आपण पाहूया. तर इथे पाचशे ग्रॅम मी रवा घेतलेला आहे, म्हणजेच अर्धा किलो. कपाच्या प्रमाणात चार कप रवा. साखर इथे मी चारशे ग्रॅम घेतलेली आहे. तर साखर कपाच्या प्रमाणात तीन कप साखर. वजनी प्रमाणात मी तूप इथे दीडशे ग्रॅम या प्रमाणात घेतलेला आहे आणि कपाच्या प्रमाणात म्हणाल तर एक कप तूप. पाक तयार करण्यासाठी पाणी पाचशे एम एल घेतलेलं आहे. कपाचं प्रमाण अडीच कप पाणी. त्याचबरोबर गार्निशिंगसाठी पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही गार्निशिंगसाठी काजू, बदाम, मनुके यांचाही वापर करू शकता. अर्धा चमचा वेलची पूड. हे झालं सर्व साहित्य वजनी प्रमाणात आणि कपाच्या प्रमाणात. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रवा भाजण्यासाठी मी कढई गरम करून घेतलेली आहे. याच्यामध्ये टाकूया तूप. तर सुरुवातीला अर्ध तूप टाकून घ्यायचं आणि अर्ध बाजूला ठेवायचं. टाकलेलं तूप गरम करून घेऊया. तर रवा लाडू बनवण्यासाठी तूप घेतलेलं, तर हे तूप घट्ट न वापरता लिक्विड स्वरूपात पातळ बनवून घ्यायचं. तर आता तूप गरम करून घेऊया. तूप गरम झालेलं आहे, याच्यामध्ये टाकूया रवा. तर रवा एकदम सर्व टाकून घ्यायचा, मिक्स करायचा आणि तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा. तर रवा भाजत असताना सतत हलवत एकसारखा भाजून घ्यायचा. रवा भाजताना कुठेही करपू द्यायचा नाही आणि भाजून घ्यायचा.
रवा भाजताना अधूनमधून तूप टाकून सर्व तूप रव्यामध्ये टाकून घ्यायचं आणि रवा भाजून घ्यायचा. तर रवा भाजत असताना आपल्याला रवा हा भाजलेला कोरडाच वाटतोय. आणखी याच्यामध्ये राहिलेलं सर्व तूप टाकून घेऊया. टोटल इथे मी दीडशे ग्रॅम तूप टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं. खमंग खुसखुशीत रवा भाजून घेऊया. हा बारीक रवा भाजण्यासाठी साधारणतः सात ते आठ मिनिटं लागतात. सात ते आठ मिनिटात रवा छान खमंग खुसखुशीत भाजला जातो. तर रवा भाजत असताना एकसारखा हलवून छान भाजून घ्यावा. रवा भाजताना गॅस मंद आचेवरती ठेवून रवा भाजून घ्यावा. तर आता आपण पाच ते सहा मिनिटं रवा भाजून घेऊया. रवा इथे आपला भाजून होत आलेला आहे. साधारणतः रवा हा मी मंद गॅसवरती दहा मिनिटापर्यंत भाजून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा भाजलेला रवा एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. रवा भाजलेली हीच कढई मी परत ठेवून घेतलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. कढईमध्ये साखर टाकायची. ही साखर प्लेन करून घ्यायची. बऱ्याच जणांना साखरेचा पाक करत असताना पाण्याचं प्रमाण कळत नाही, म्हणून साखर प्लेन करून घ्यायची आणि साखर बुडेल इतकं याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. म्हणजे साखरेचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण समजून येतं. तर आता आपण साखरेचा पाक करून घेऊया. साखर मिक्स करून साखर विरघळून घ्यायची. साखर विरघळेपर्यंत मिक्स करत राहायचं आणि सतत असं हलवून घ्यायची साखर विरघळून. येथे बघू शकता साखर विरघळून पाक आपला घट्ट व्हायला लागलेला आहे. तर सुरुवातीला गॅस हाय फ्लेम वरती ठेवून साखर विरघळून घ्यावी. पाकाला उकळी आल्यानंतर गॅस मध्यम ते स्लो ठेवून एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर आता आपण एक तारी पाक बनवून घेऊया. तर पाक आपला घट्ट व्हायला लागलेला आहे. तर बघू शकता इथे आणखी आपण याला पाच ते सहा मिनिटं उकळी काढून घेऊया. येथे बघू शकता आपला पाक घट्ट होऊन तयार होत आलेला आहे. तर पाक बनवत असताना हा पाक एकतर जास्त पातळ ठेवायचा नाही किंवा हा पाक जास्त पुढे जाऊ द्यायचा नाही. जर जास्त पाक पुढे गेला तर साखरेच्या गुठळ्या वगैरे किंवा गाठी वगैरे होतात. तर इथे आपला रवा लाडूसाठी परफेक्ट पाक तयार झालेला आहे.
येथे बघू शकता साखरेचा पाक मी थोडासा डिशमध्ये काढून घेतलेला आहे. तर तो घेतलेला पाक थंड करून घेतलेला आहे फुंकर मारून. आता आपण बोटाच्या साहाय्याने चेक करूया. तर इथे बघू शकता हा पाक एक तारी झालेला कसा समजावा, तर इथे बघू शकता तर या पाकाची एक तारी ते एक सलग येते, म्हणजे हा पाक आपला एक तारी पाक तयार झालेला आहे असं समजावं. इथे आपला साखरेचा एक तारी पाक तयार झालेला आहे. बघू शकता इथे मस्त पाहिजे तसा रवा लाडूसाठी पाक परफेक्ट तयार झालेला आहे. पाक तयार झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा, चमचा साईडला काढून घ्यायचा. पाक गरम आहे तोपर्यंतच भाजलेला रवा याच्यामध्ये सर्व टाकून घ्यायचा. रवा टाकल्यानंतर पाक आणि रवा एकत्रित मिक्स करून व्यवस्थित घ्यायचा. तर इथे बघू शकता व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. पाकामध्ये रवा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर कढईवरती झाकण झाकून घ्यायचं आणि पाकामध्ये हा रवा दहा ते पंधरा मिनिटं असाच मुरवून घ्यायचा. दहा ते पंधरा मिनिटं पाकामध्ये रवा मुरल्यानंतर झाकण काढून घ्यायचं. पाकामध्ये रवा मुरल्यानंतर सगळ्यात शेवटी वेलची पूड याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर सगळ्यात शेवटी वेलची पूड टाकायची, कारण वेलची पूडचा स्वाद टिकून राहतो. अगोदर याच्यामध्ये टाकून घ्यायची नाही. तर वेलची पूड टाकल्यानंतर रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. सर्व एकत्रित मिक्स करून घ्यायचं. सर्व मिश्रण एकत्रित मिक्स केल्यानंतर याच्यावरती झाकण झाकायचं.
हे मिश्रण कढईत असताना पाच ते दहा मिनिटं थंड करायचं.
रवा लाडवाचं मिश्रण थंड झाल्यानंतर एका परातीमध्ये काढून घेऊया. परातीमध्ये मिश्रण काढल्यानंतर आणखी आपण अर्धा तास हे मिश्रण थंड करून घेऊया. तर मिश्रण थंड करत असताना अधूनमधून मिश्रणाच्या गाठी झालेल्या दर दहा ते पंधरा मिनिटांनी फोडून घ्यायच्या. तर इथे बघू शकता या मिश्रणामध्ये ह्या गाठी झालेल्या आहेत. ह्या गाठी दहा ते पंधरा मिनिटांनी फोडून घ्यायच्या. तर असं करत हे मिश्रण अर्धा तास थंड करून घेऊया आणि गाठी फोडून घ्यायच्या.
तीस ते पस्तीस मिनिटं हे मिश्रण थंड झालेलं आहे. याच्यामध्ये परत गाठी झालेल्या आहेत. ह्या गाठी झालेल्या आता सर्व हाताने फोडून घ्यायच्या. तर आता आपण सर्व गाठी फोडून घेऊया. तर गाठी फोडल्यानंतर हे मिश्रण हलकसं कोमट थंड होईपर्यंत थंड करून घ्यायचं. साधारणतः रवा लाडूचं मिश्रण थंड होईपर्यंत म्हणजेच कोमट होईपर्यंत पाऊण ते एक तास जातो. तर पाऊण ते एक तासामध्ये दर दहा ते पंधरा मिनिटांनी तीन ते चार वेळा मी याच्यातल्या गाठी फोडून घेतलेल्या आहेत. आता आपलं हे सर्व मिश्रण लाडवासाठी परफेक्ट झालेलं आहे. तर आता याचे लाडू आपण वळून घेऊया. तर लाडू वळताना तुम्हाला जेवढ्या साईजचा हवा आहे त्यानुसार छोटा मोठा त्या आकारात तुम्ही वळून घेऊ शकता. तर लाडू सुरुवातीला अर्धा वळल्यानंतर याच्यावरती ड्रायफ्रूटचे काप लावायचे. तुम्हाला जे ड्रायफ्रूटचे काप लावायचे असतील ते लावा. तर इथे मी पिस्त्याचे काप लावणार आहे आणि आता लाडू वळून घ्यायचा. तर शक्यतो लाडू वळताना अर्धा लाडू वळल्यानंतर ड्रायफ्रूटचे काप लावावे, म्हणजे लाडवामध्ये व्यवस्थित ड्रायफ्रूटचे काप बसले जातात, ते मध्येच निघून पडत नाहीत. तर इथे आपला लाडू व्यवस्थित वळून झालेला आहे. तर बघू शकता, याच प्रकारे आता आपण सर्व लाडू वळून घेऊया. येथे बघू शकता खमंग खुसखुशीत रवा लाडू मी सर्व वळून घेतलेले आहेत. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, हाईप करा. धन्यवाद.